भारत न्यूज 7मध्ये आपले स्वागत आहे. महापालिकेच्या नालेसफाईचे काम युद्ध पातळीवर, अनेक भागातील नालेसफाईचे काम अंतिम टप्प्यात. मनपा आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे, अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम, उपायुक्त कारभारी दिवेकर अजितपाल सिंग संधू यांच्या आदेशानुसार शहरात स्वच्छता मोहीम जोरात सुरू. स्वच्छता विभाग प्रमुख सहाय्यक आयुक्त गुलाम सादिक यांनी त्वरित नाल्याच्या ठिकाणी जाऊन पाहणी करून काम जलद गतीने करण्याचे आदेश दिले. पावसाळ्यापूर्वी काम अंतिम टप्प्यात असल्याचे स्वच्छता निरीक्षकांनी सांगितले. त्यावर आयुक्त यांनी त्वरित आदेश देऊन हे काम लवकरात लवकर करून नाल्याची सफाई करावी असे आदेश अधिकाऱ्यांना दिले. अधिकाऱ्याने जलद गतीने काम सुरू करून अंतिम टप्प्यात झाले आहे. नालेसफाईपैकी 95% काम हे पूर्ण झाले असून राहिलेले 10% काम त्वरित करण्यात येणार असल्याचेही स्वच्छता विभाग प्रमुख सहाय्यक आयुक्त गुलाम सादिक, स्वच्छता निरीक्षक वसीम तडवी यांनी नालेसफाईचे काम अंतिम टप्प्यात आले असे सांगितले आहे.